नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण एखादं घर घेतो, गाडी घेतो किंवा मोठा खर्च करताना नक्कीच कर्ज घेतो आणि मग एकच विचार मनात येतो, हे कर्ज लवकरात लवकर फेडून टाकावं. पण थांबा, गोपाळ गलगलींच्या दाम दसपट या ग्रंथात एक वेगळीच कहाणी आणि शहाणी गोष्ट सांगितलेली आहे. लांब मुदतीचं कर्ज लवकर फेडू नका. का? कारण तुमचं आर्थिक गणित, तुमच्या हातातली रोकड, व्याजाचा दर आणि भविष्यातील चलनवाढ हे सर्व त्यामध्ये महत्त्वाचं असतं. कर्ज लवकर फेडणं हे नेहमी फायदेशीरच असतं का, की काही वेळा ते तुमचं नुकसान करतं? या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत कर्ज आणि ई एम आयचं योग्य नियोजन, पगारवाढ, बोनस आणि कर्ज फेडणं यातील युक्तिवाद आणि सर्वात महत्त्वाचं, लवकर कर्ज फेडण्याने होणारे फायदे की तोटे. पुस्तकावर आधारित हे आर्थिक सल्ले तुमचं भविष्य आणि आयुष्य हे बदलू शकतात. तर सुरू करूया पैशाच्या व्यवस्थापनाचा एक नवा आणि वेगळ्या प्रकारचा अभ्यास. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आपल्या जीवनाशी निगडीत अत्यंत महत्त्वाच्या विषयाला, घेतलेले लांब मुदतीचे कर्ज लवकर फेडू नका असं लेखक का म्हणतात? तर इथे एक कहाणी आपल्यासमोर ते मांडतात. दिनेश आणि प्रकाश एकाच कंपनीत काम करत होते. दोघेही मित्र होते. कुटुंबातही मित्रत्वाचे नाते होते. कंपनीतल्या काही लोकांनी एकत्र येऊन मालकी तत्वावर एका बिल्डिंगमध्ये बारा फ्लॅट्स घेतले होते. त्यासाठी लागणाऱ्या कर्जाची सोय त्यांनी एका वित्त संस्थांकडून केलेली होती. प्रत्येकाने या वित्त संस्थेकडून वीस लाख रुपयांचे कर्ज घेतलेले होते आणि हे कर्ज रुपये अठरा हजारच्या महिन्याच्या हप्त्याने म्हणजेच ई एम आयने पंधरा वर्षात फेडावायचे होते. कर्जाचा व्याजाचा दर होता नऊ टक्के. दिनेश आणि प्रकाश आणि त्यांचे मित्र माहिती आणि तंत्रज्ञान कंपनीत चांगल्या पगारावर काम करत होते. त्यामुळे त्यांना महिना पंचवीस हजार रुपयाचा हप्ता देण्यामध्ये फारशी अडचण येत नव्हती. सगळेजण तीन एक वर्षापूर्वी नव्या जागेत राहायला गेलेले होते. कंपनीमध्ये पगार वाढीची आणि बोनसची बोलणी चालू होती. ती यशस्वी होऊन प्रत्येकाला फरकाने एक एक लाख रुपये मिळणार होते. दिनेशने विचार केला, आलेले पैसे घराचे चार हप्ते एकदम देऊन टाकायचे, तेवढीच व्याजाची बचत होईल. प्रकाशने विचार केला, नाहीतरी गेले तीन वर्षे आपण पंचवीस हजार रुपयाचा हप्ता भरत आहोत, त्याची आपण सोय केली आहे, काही खर्च कमी केले आहेत, तेव्हा हे पैसे कर्जाचे पैसे आगाऊ हप्ते न भरता एखाद्या चांगल्या बँकेत सात ते आठ टक्क्यांनी ठेवायचे. दिनेशने आणि प्रकाशने घेतलेले हे निर्णय आपण वेगवेगळ्या निकषावर पडताळून पाहिले तर कोणाचा निर्णय जास्त बरोबर होता हे आपल्याला कळून येईल. ते मुद्दे आता आपण पाहूया. मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. दिनेशने दिलेले चार आगाऊ हप्ते त्याच्या मासिक पंचवीस हजार या रुपयाच्या हप्त्यात कमी होणार नव्हते, मात्र त्याचे एकूण काही हप्ते शेवटी शेवटी कमी होणार होते. मासिक पंचवीस हजार रुपयाचा हप्ता म्हणजेच EMI देऊन तो कर सवलतीचा फायदा घेत होता. दुसरा मुद्दा, चलनवाढीचा विचार केल्यास केव्हाही हातातला पैसा केव्हाही नंतर मिळणाऱ्या पैशापेक्षा किंमतवान असतो. तिसरा मुद्दा, वित्त संस्था दिलेल्या हप्त्यातून पहिल्यांदा कर्जावरील व्याज वसूल करत असते, म्हणून सुरुवातीच्या हप्त्यात व्याजाचे प्रमाण जास्त असते हे आपल्या निदर्शनास आले असेल. आले नसेल तर आपले जे होम Loan किंवा जे काही कर्जाचे हप्ते असतील त्याच्या डिटेलमध्ये पहा, तुम्हाला आढळून येईल की कर्जाचे जे व्याज वसुलीचे हप्ते आहेत त्यामध्ये किती जास्त प्रमाणात रक्कम असते आणि मुद्दल किती कमी प्रमाणात कटते. तर शेवटी शेवटी मुद्दलाचा हप्ता जास्त आणि व्याजाचा भाग कमी कमी होत जातो. चौथा मुद्दा, साधारणतः चलनवाढीचे प्रमाण दरवर्षी पाच टक्के साधारण असू शकते. रुपये पंचवीस हजारचा हप्ता वीस वर्षे भरावायचा असल्याने त्याची खरी किंमत प्रत्येक वर्षी कमी कमी होत जाते. दिनेशने चार हप्ते अगोदरच देऊन हातात असलेल्या पैशाची किंमत कमी करत आहे. पाचवा मुद्दा, पुढील वीस वर्षात दिनेशचे उत्पन्न वाढत जाणार आहे, त्यामुळे पुढील हप्त्याची किंमत कमी कमी होणार आहे. तो सहज पंचवीस हजार रुपयाचा हप्ता देऊ शकणार आहे. सहावा मुद्दा, प्रकाशने हे सर्व जाणून आगाऊ हप्ते न भरता आलेले पैसे व्याजाने लावून चलनवाढीचा फायदा घेण्याचे ठरविले आहे. व्याजाचा दर चलनवाढीच्या दरापेक्षा जास्त राहील याची तो काळजी घेत आहे. प्रकाश देखील मासिक पंचवीस हजार रुपयाचा हप्ता देऊन कर सवलतीचा फायदा घेत होता. सातवा महत्त्वाचा मुद्दा, आगाऊ दिलेल्या हप्त्यांची दखल वीस वर्षाच्या शेवटी शेवटी घेण्यात येणार असल्याने त्याचा काही फारसा फायदा नसल्याचे प्रकाशचे मत आहे. आठवा मुद्दा, काही वित्त संस्था हप्ते आगाऊ घेत नाहीत, घेतल्यास एक छोटा दंड भरावा लागतो. नववा मुद्दा, कर्जावरील व्याजाचा दर जरी वाढला तरी त्याचा परिणाम काही हप्ते वाढण्यात होतो. ठरलेल्या हप्त्याच्या रकमेत वाढ होत नाही. यामुळे कर्जाच्या व्याजाचा दर जरी वाढला तरी त्याचा फारसा परिणाम जाणवत नाही. दहावा मुद्दा, मात्र काही राष्ट्रीयकृत बँका कर्जाचे हप्ते आगाऊ दिल्यास त्याची लगेच दखल घेतात, त्यामुळे एकूण व्याज कमी भरावे लागते. अकरावा मुद्दा, घरासाठी घेतलेल्या कर्जाच्या परतफेडीवर आणि त्यावर देण्यात येणाऱ्या व्याजावर रुपये दीड लाखापर्यंत प्राप्तिकरात सूट आहे, याचा देखील विचार केला पाहिजे. A bird in hand is worth two in bush या म्हणीप्रमाणे हातातली रोकड ही महत्त्वाची असते. अशा रीतीने आलेले पैसे, कर्जाचे हप्ते आगाऊ न भरता ते मुदत ठेवीत गुंतवून त्यावर व्याज मिळवायचे आणि कमीत कमी किंमत होत जाणारे हप्ते वीस वर्षे भरावायचे. हा प्रकाशचा निर्णय दिनेशच्या आगाऊ हप्ते भरण्याच्या निर्णयापेक्षा योग्य होता हे आपल्याला इथे कळून येईल. मित्रांनो, तुमचे काय विचार आहेत? तुम्ही सुद्धा कोणतं ना कोणतं कर्ज घेतलं असेल, तुम्ही सुद्धा हप्ते भरत असालच. तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तर मित्रांनो, कर्ज लवकर फेडणं ही गोष्ट प्रत्येकासाठी चांगलीच असते असं नाही. गोपाळ गलगलींच्या दाम दसपट या पुस्तकातून आपल्याला हे स्पष्ट होतं की कर्जाचं शहाणपण म्हणजे ते कसं घेतलं, कुठे वापरलं आणि त्याचं व्यवस्थापन कसं केलं यावर अवलंबून असतो. लांब मुदतीचं कर्ज फेडताना तुम्ही फक्त कर्जच नाही तर तुमच्या भविष्याच्या आर्थिक संधी देखील फेडताय का हा विचार नक्की करा. पगारवाढ, बोनस किंवा काही अतिरिक्त उत्पन्न मिळालं की ते थेट कर्ज फेडण्यासाठी वापरायचं की इतर काही फायद्याच्या गुंतवणुकीत वापरायचं हे ठरवताना तुम्हाला ही माहिती नक्कीच उपयोगी पडेल. मित्रांनो, आज आपण शिकलो व्याज आणि ई एम आयमधील सूक्ष्म गणित, कर सवलतीचा प्रभाव, चलनवाढ आणि पैशाच्या किमतीमागचं सत्य, हातातली रोकड, वित्त संस्थेचं धोरण आणि तुमचं आर्थिक भविष्य हे सगळं विचारात घेऊन निर्णय घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना देखील असे महत्त्वाचे चॅनल, महत्त्वाचे व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून पैशाचं योग्य नियोजन आणि तुमचा आत्मविश्वास, तुमचं व्यक्तिमत्व यात नेहमीच सुधारणा होत राहील, जी आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घडवून आणत असतो. प्रत्येकाचं स्वप्न नसेल तर वास्तव ठरेल हे नक्कीच. तर मित्रांनो, आपणाला अधिक प्रकारची माहिती जसे की गुंतवणूक, शेअर मार्केटमधील गुंतवणूक, mutualfund, S I P इत्यादी वेगवेगळ्या प्रकारची माहिती, त्यातील धोके आणि बचावाचे उपाय अशा प्रकारची माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील माहिती वाचून घ्या, आमच्याशी संपर्कात राहा, आम्ही नक्कीच आपणास मदत करू. धन्यवाद. शहाणपणाच्या पैशांनी समृद्ध व्हा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.